नमस्कार मित्रांनो, Life Solution या व्यासपीठामध्ये आपले स्वागत. मी डॉक्टर दत्तात्रय तोंडे घेऊन आलो आहे आपल्याला सुखी जीवनाचे मार्ग. आनंदी जीवनामध्ये येणाऱ्या प्रमुख समस्यापैकी व्यक्तीला येणारा ताण हा आपला आजचा विषय आहे. हा ताण कशामुळे येतो बरं? तर ताण ह्या तुमच्या मनाच्या अस्थिरतेमुळे येतो. तुमच्या शरीराची आणि मनाची जास्त धावपळ झाली त्यामुळे तुमच्या मनात अस्थिरता निर्माण होते आणि त्यामुळे ताण येतो. तर हे ताण कमी करण्यासाठी काय उपाय केले पाहिजेत? तर तो पहिला त्याच्यामध्ये उपाय आहे की तुमचं सर्वात महत्त्वाचं नियोजन असलं पाहिजे. तुम्ही जेही काम करता, ज्याही क्षेत्रामध्ये आहात, तेथे तुम्ही कामाची प्राधान्यक्रम लावा. जसं की तुम्हाला 1, 2, 3, 4 असे अनेक प्रकारचे विविध कामं करायचे आहेत, तर तुम्ही त्याच्यातील पहिलं काम कुठलं करायचं आहे त्याच्यावर फोकस करा. दुसरं कुठलं करायचं आहे त्याचा क्रम लावा. अशा पद्धतीने जर तुम्ही काम केलं तर तुम्हाला जो येणारा ताण आहे तो नक्कीच कमी होईल. दुसरा भाग असा आहे की तुमचं शरीर आणि मन अनेक कामामुळे थकतं आणि हे थकल्यामुळे त्याला विश्रांतीची गरज असते. म्हणून झोप आणि विश्रांती ही जर घेतली तर तुमचा ताण नक्कीच कमी होईल. झोपेमुळे तुम्हाला जो येणारा ताण आहे तो कमी याच्यामुळे होतो की ज्यावेळेस तुम्ही खूप तुमचं मन थकलेलं असतं, शरीर थकलेलं असतं आणि तुम्ही जर झोप घेतली तर तुम्ही अनावश्यक गोष्टीसाठी चिडचिड करीत नाहीत, अनावश्यक गोष्टीसाठी तुम्ही रागावत नाहीत. मग अशा गोष्टी करण्यासाठी तुम्हाला झोप आणि विश्रांतीची आवश्यकता आहे. जर एखाद्याला शक्यच झालं नाही झोप घ्यायची तर किमान तुम्ही त्या काळात विश्रांती घ्या. विश्रांतीमुळे तुमचं मन स्थिर होतं, त्यामुळे ताण कमी होतो. त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो म्हणजे तुमच्या आवडीच्या गोष्टी जोपासा. जसं की एखाद्याला आवड असते एखाद्याबरोबर गप्पा गोष्टी मारायची, एखाद्याला आवड असते चित्रकला काढायची, एखाद्याला आवड असते गाणं गायची, एखाद्याला आवड असते एखादं काही लिहायची, एखाद्याला आवड असते वाचन करण्याची, एखाद्याला आवड असते फिरण्याची. अशा पद्धतीची जी तुमची आवड निवड आहे ती तुम्ही जोपासा, त्याच्यामध्ये गुंतवून घ्या, ज्यामुळे तुमचा ताण नक्कीच कमी होईल.
त्याच्यानंतर तुम्ही सकस आहार घ्या. सकस आहाराचा आणि ताणाचा संबंध असा आहे की तुम्ही जशा पद्धतीने आहार हा शीतल असेल, त्याच्यामध्ये शुद्ध शाकाहारीपणा असेल, ह्या ज्या गोष्टी आहेत त्यामुळे तुमचा ताण नक्कीच कमी व्हायला मदत होईल आणि तुमचं शरीर जे आहे ते तुम्हाला साथ देईल. त्याच्यानंतरची जी गोष्ट आहे तर तुम्हाला समाजातल्या इतर लोकांबरोबर मिसळता आलं पाहिजे. ज्या ज्यावेळेस तुम्हाला ताण येईल त्यावेळेस तुमच्या कार्यालयातले सहकारी असतील, तुमचे कोणी मित्र असतील, तुमचे कोणी नातेवाईक असतील, त्यांच्यापाशी जा, तुमच्या मनातल्या गोष्टी व्यक्त व्हा, त्यांना मोकळी वाट करून द्या, जेणेकरून तुमचा ताण कमी होईल. असं केल्यानं काय होतं की तुमच्या मनातील विचार बाहेर पडल्यामुळं तुमचं मन शांत होतं आणि ताण कमी होतो. त्याच्यानंतरचा जो भाग आहे तो ताण येण्याचा, की काही लोक काय करतात, अनावश्यक गोष्टी शेअर करून टाकतात, दुसऱ्यांना सांगून टाकतात. तर अशा गोष्टी, कुठल्या गोष्टी सांगायच्या, कुठल्या गोष्टी आपल्या जवळ ठेवायच्या हे आपण ठरवलं पाहिजे. बऱ्याचशा गोष्टी आपण शेअर केल्यामुळे त्या गोष्टी इतरत्र पसरतात आणि त्या पसरल्यामुळे त्या पुन्हा आपल्याला ऐकायला भेटतात आणि त्याच्यातून सुद्धा आपल्याला ताण येतो. म्हणून असा ताण कमी करण्यासाठी काही गोष्टींचे शेअर करणे टाळा. अशा पद्धतीने जर तुम्ही या गोष्टींचे पथ्य पाळले तर नक्कीच तुमचा ताण कमी होईल आणि तुम्हाला आनंदी जीवनाचा आनंद मिळेल, हे मी निश्चितपणे सांगू शकतो. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. आज आपण येथे थांबू. आपण यानंतर नवीन आणखी एखादी छोटी समस्या घेऊ आणि त्याचे उपाय आपण तुम्हाला सांगणार आहोत. तुर्तास धन्यवाद, नमस्कार.